आपण बघत आहात AKP news मराठी, आपला आवाज आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास प्रवीण शिंदे यांना कुणाल एखंडे, अभिमान सानप, करण करपे, महेश करपे, सिद्धेश्वर पिंगळे, शुभम मोहिते यांनी गजानन पेट्रोल पंपाजवळ देवभूमी अपार्टमेंट समोर बेदम मारहाण करत कोयत्याने गंभीररित्या जखमी केले होते. याबाबत गोपनीय माहितीवरून नाशिक गुन्हे शाखा unit क्रमांक एकच्या पोलीस अंमलदारांनी गणेश करपे, सिद्धेश्वर पिंगळे यांना सापळा रचत मखमलाबाद रोडवरून ताब्यात घेत पुढील कारवाईसाठी म्हसरूळ पोलीस ठाण्याकडे देण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, प्रशांत मरकड, प्रदीप मजदे, संदीप भांड, विशाल देवरे, सुखराम पवार, जगेश्वर बोरसे, मुख्तार शेख, समाधान पवार आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.